वृद्धाश्रम चालू करण्याचा विचार खरं तर पहिला केलेलाच नव्हता मी, पण ते सगळ्या गोष्टी घडत गेल्या. ॲक्च्युअल सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी चढ उतार येतात, तसाच एक फेस बॅड पॅच माझ्या लाईफमध्ये आला. आणि आयुष्य जगत असताना स्वामींचा मला सपोर्ट होता, पण त्यावेळेस स्वामींपुढे अगदी मी भांडण तंडण करून स्वामींना माझं अस्तित्व काय, कारण मी सगळी नाती बदलताना पाहिली होती, माझा पोटचा गोळा मी बदलताना पाहिला होता आणि जे जे गोष्टी मला फेस कराव्या लागल्या त्या त्या गोष्टी मी फेस केल्या. त्यावेळेस एक नव्वद वर्षाची आजी आली समोरून आणि चाललेली होती रस्त्याने. तिच्या कमरेला बेल्ट होता, श्रवण यंत्र होतं कानामध्ये आणि जस्ट ती जे तिच्याकडे बघून मी स्माईल केली आणि तिने माझा घट्ट हात पकडला, मला म्हणाले की माझ्याबरोबर घरी येतेस का? आणि तिच्या घरी मी गेले तर घरामध्ये सगळ्या गोष्टी होत्या, पण ती एकटी होते. आणि ती नव्वद वर्षाच्या वयामध्ये ती जे फेस करत होती ते सेम मी बत्तीस तेहतीस वर्षाच्या वयामध्ये फेस करत होते. आणि ती रोज स्वामींना धावा करायची की मला सकाळची पहाट बघायची नाही आहे, पण तरी पण अगं मी जिवंतच असते, असे तिचे शब्द होते. सो मग मी तिला एकदा विचारलं की तू माझ्याबरोबर येशील का? तर मी ॲक्च्युअल माझ्या घरी बोलवत होते. माझं त्यावेळेस काही वृद्धाश्रम हा शब्दसुद्धा माझ्यासाठी खूप नव्याने होता त्यावेळी. आणि तिने मला डायरेक्टली प्रश्न केला की तुझं वृद्धाश्रम आहे का? तर म्हटलं नाही गं, वृद्धाश्रम वगैरे काही नाही, माझ्या घरी येशील का? तर मग ती म्हटली नाही, माझी मुलगी सोडणार नाही. म्हटलं बघू तुझ्या मुलीचा नंबर मिळेल का? मग तिच्या मुलीला मी फोन लावला आणि फोन केला आणि म्हटलं की आजीला तुम्ही माझ्या वृद्धाश्रमामध्ये पाठवताल का? तर ती म्हटली की आत्ता सध्या तरी विचार नाही आहे, पण इन फ्युचर आम्ही विचार करू, तुमचं कुठं आहे आश्रम? तर तुमचं कुठं आहे आश्रम म्हटल्याबरोबर पत्ता काय सांगणार म्हणून मी फोन कट केला आणि घरी आले. पण जे मी भरकटलेल्या पानासारखी जे मी भरकटत होते तर त्याचं उत्तर मला आजीच्या रूपामध्ये स्वामींनी येऊन दिलं असं मला वाटलं. त्याच्यामुळं घरी आले, स्वामींना साखर ठेवली आणि म्हटलं आपण वृद्धाश्रम चालू करायचा. वृद्धाश्रम चालू करायचं हे डोक्यामध्ये तर घेतला, विचार घेतला, विडा उचलला स्वामींसमोर, पण त्याची नोंद काय असते, काय असतात लिगली गोष्टी काय असतात, ह्या गोष्टी मला काही माहिती नव्हत्या. मग मी गेले तिथे, माहितीपत्रक आणलं, ते माहितीपत्रक वाचले, दोन दिवस वाचलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे मी तिन्ही माझ्या जिथे मी जॉब करत होती त्या तिन्ही हॉस्पिटलमध्ये मी राजीनामे देऊन टाकले. Three B H K flat मी रेंटवरती घेतला कोथरूड भागामध्ये आणि तो रेंटवरती घेऊन पाच पालकांसाठी बेड आणि एक बेड माझ्यासाठी. मग त्यांचं डायपर चेंज करणं, त्यांना आंघोळ पांघोळ घालणं, त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवणं, त्यांना जीव खाऊ घालणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करत होते.
जी पहिली माझी आजी होती आश्रम चालू केल्यावरती, ती अजूनही आपल्या आश्रमामध्ये अजूनही आहे. कमिटीवरचे जे सात मेंबर्स आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार आहेत, त्याच्यानंतर एक सेक्रेटरी आहे आणि सभासद, तीन सभासद, असे सात जणांची कमिटी आपल्याला लागते. कमीत कमी सात जणांचं ट्रस्ट उभारतो आपण. थ्री बी एच के फ्लॅटमध्ये जेव्हा वृद्धाश्रमाचा सेटअप चालू केला त्यावेळेस माझं इंटेन्शन फक्त हे होतं की मला एकटेपणा माझा घालवायचा होता. आणि नंतर नंतर मला अशा पालकांचे कॉल येत गेले की ज्यांच्या पेन्शन काढून घेतलेल्या आहेत, तर तशा आज्यांचे किंवा बाबांचे मला कॉल आले. मग ते रडणं किंवा त्यांचं मी कॉलवरती ऐकल्यावरती मी भावनिकरित्या त्यांच्यात गुंतत गेले. आपण एखाद्याला मदत करण्याच्या वेळेस आपण श्रीमंत असणं गरजेचं असतं असं पहिलं वाटायचं, पण आत्ता ह्या पालकांमध्ये राहते तर आत्ता कुठेतरी असं वाटतंय की नाही, आपण कोणाला मदत करतोय तर आपण श्रीमंत असणं गरजेचंच नाहीये, मनाचा मोठेपणा पण खूप जास्ती महत्त्वाचा आहे. पालकांचे ॲक्च्युअल आत्ताच्या स्थितीमध्ये तीन युनिट आहेत. एक युनिट जे आहे आपलं ते युनिट तिथे ॲक्टिव्ह पालक आहेत जे स्वतःचं स्वतः करू शकतात. दुसरं युनिट जे आपलं आहे ते मनोरुग्ण पालकांचं, मतिमंद मुली, परत बेड रिडन पालक अशांसाठी एक युनिट आपला आहे. आणि तिसरा जो आहे युनिट तो सदन घराण्यातल्या पालकांसाठी आहे. म्हणजे जसा मला बेवारस पालकांचा कॉल येत गेला तसा मला सदन घराण्यातल्या पालकांचे पण कॉल येत गेले.
माझं नाव रेणुका आहे. माझं वय चाळीस वर्ष झालं. आम्ही पाच जण होतो, तीन पोरं, आम्ही नवरा बायको. एक पोरगं वारलंय, एक आईकडे राहतो, एक इकडं चाकणला, एक एक कर्नाटकला एक. नवरा बायको भांडणामुळं जाळून घेतलं मी. दारू पिऊन रोज भांडणं, भांडणामुळं बाहेर निघून आले. काय हेच प्यायचं, हेवा गळायचं, हान मार खायचं, पोरं नको, आम्ही एकच राहू. पोरांनी पोरांना आई पाहिजे, त्यांनी पा नवराच पाहिजे म्हणून पोरं बोलणार, पोरं बोलणार तुला पोरच पाहिजे का म्हणून म्हणून कोणी पण नको म्हणून बाहेर निघून आले. पहिला माळंगी म्हणून आहे हो तिथं, माळंगी म्हणून इकडं आहे, बसून होते. परत गा गाडीवर इकडे आले रेल्वे स्टेशन, मग रेल्वे स्टेशन तर चालत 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 आलो रेल्वे स्टेशनचं. बाहेर इथं पुणे स्टेशनमध्ये होता, त्या रेल्वेमध्येच फिरले सारखं इकडे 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 रेल्वेमध्येच, रेल्वेमध्ये बसायचे, इकडे इकडे फिरले. पंधरा दिवस बसस्टँडमध्ये होता इथं. रेल्वे स्टेशन वरून इकडे चालू चालत मुळे बसस्टँडमध्ये पंधरा दिवस राहिला असं ना. मला पीठ पीठ सापडलं होतं रस्त्यावरच, गहू वीस किलो गहू सापडलं होतं. काय माहिती, मला माहीत नाही, रस्त्यावरच होतो, रस्त्यावर सापडत होतं, सापडत ते आणून ठेवले.
रेणुकाच्या बाबतीमध्ये मला कुळे गावातल्या एका ग्रामपंचायत सरपंचाकडून मला फोन आला होता.
सोडू का घरी सोडू का?
आणि एक बस स्टॉप होतं, त्या बस स्टॉपच्या तिथेच बाजूला एक पडकी रूम होती, त्या रूममध्ये तिने तिचा संसार थाटलेला होता. आणि ती त्यावेळेस तिने गहू गोळा करून आणले होते कुठून तरी, ते गहू आणून म्हणजे जगण्यावरती मात तिने केली होती त्यावेळेस मी बघितलं होतं. गहू आणले होते, ते गहू तिने दगडाने टेचून टेचून त्याचं पीठ तयार केलं होतं. ते पीठ एका बाऊलमध्ये तिने मळलं, त्याच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्यांसारख्या पोळ्या लाटल्या होत्या. तीन दगडं रचली होती, छोटे छोटे का काड्या आणून तिने ती चूल पेटवली होती. त्याच्यावरती पोहे जो आपण खातो डिशमध्ये ते तिचा तवा होता आणि तो ठेवून त्याच्यावरती तिने ते पोळ्या भाजल्या होत्या आणि ते ती खात होती.
सांभाळून घेतलं बाई, सांभाळ. मी येत नाही म्हणत होता, दोन महिना वर झाले आता येऊन इथं. चांगलं वाटते, खायला प्यायला काय कमी नाही, खायला प्यायला काहीच नाही, घरसारखंच आहे. पण घर कसं आहे ना आपलं, घरसारखंच आहे. खायला तीन टाइम दोन टाइम जेवण मिळतो, नाश्ता मिळतो, सगळं आहे. मला आश्रम म्हणून माहितीच नाही आता, पर आता कळलं मला. असं नाही बोललं होतं मी जायचं वृद्धाश्रम म्हणून मला माहित नव्हतं. यांनी यांनी आणले इथं बस स्टँडवर. सगळ्यांच्या मैत्री करून घेतलं बाई, मी सगळ्यांच्या मैत्रिणी करून घेतो.
आता ॲक्च्युअल असे भरपूर अनुभव येतात. त्याच्यातला एक अनुभव असा होता की सख्खे नातेवाईक होते ते आणि नातेवाईक न सांगता त्यांनी मी शेजारची बाई बोलतीये असं करून, तर मला त्यावेळेस असं वाटलं होतं की चला शेजारच्या बायकांमध्ये किंवा शेजारच्यांमध्ये सुद्धा कुठेतरी माणुसकी बघायला मिळते. पण नंतर ते बॅड लकनी मला सगळं स उघडकेस आलं आणि ते कळालं की ते त्याच बाबांचे नातेवाईक होते. असे एक जोशी बाबा म्हणून आपल्याकडे आहेत.
तसा मी पुण्यातला, नंतर लग्न झालं, मिसेस माझी, आम्ही पुण्यातले. त्याच्यानंतर मी माझ्या सबंध आयुष्यात पुष्कळसे कष्ट, पुष्कळशा नकारात्मक गोष्टी या अनुभवलेल्या आहेत. मी माझं आयुष्य म्हणजे जवळजवळ निम्मं आयुष्य आर्मी सर्व्हिसमध्ये काढले.
त्यांच्या बाबतीमध्ये मला एक कॉल आला होता आणि खरं तर तो कॉल जो होता तो त्यांच्या नातेवाईकांनी केला होता, पण मला फर्स्ट कॉल केला त्यांनी आणि त्याच्या त्या कॉलमध्ये मला म्हणत होते की आम्ही शेजारच्या त्यांच्या शेजारी राहतो आम्ही. आणि तर त्यांनी मला जवळपास खूप काळजी असल्यासारखे पाच सहा वेळा कॉल केले आणि मला कुठेतरी असं छान वाटलं की शेजारच्यांमध्ये माणुसकी शिल्लक आहे आजकाल. तर तशा पद्धतीने मी बाबांकडे गेले, पत्ता मागवून घेतला आणि ज्यावेळेस मी बाबांच्या घरामध्ये गेले तेव्हा परिस्थिती खूप डेंजर होती. एकतर ते बाबा ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे होते, पूर्ण पार्किन्सन त्यांच्या अंगामध्ये होता, थरथर कापत होते त्यांचे हातपाय पूर्ण. आणि आजीला पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता, म्हणजे जवळपास तिला पॅरालिसिसचा स्ट्रोक बसून चार पाच दिवस उलटून गेले होते.
ती शी सू एकाच ठिकाणी असलेल्या अवस्थेमध्ये होती. भयानक परिस्थिती होती. घरामध्ये सगळं सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. घरामध्ये काही किराणा नव्हता, खात-पीत ते काही नव्हते दोघं जण आणि ते वयस्कर बाबा, ते बाबाला धड म्हणजे आजीला उचलू शकत नव्हते ना काही करू शकत होते. पूर्ण हालत बेकार होती. आणि त्यावेळेस मी बाबांचं पूर्ण आणि दोन मिनिटं सुद्धा आपण तिथे थांबू शकत नव्हते, एवढी घाणेरडी अवस्था तिथे, एवढा स्मेल येत होता. आणि तेव्हा मी बाबांना म्हटलं की तुमच्या बाबतीमध्ये ज्यांनी कॉल केलाय शेजारच्यांनी, तर त्यांना फक्त बोलवता का? मी त्यावेळेस बाबा बाबांनी जेव्हा त्यांचं नाव ऐकून रिॲक्ट केलं, बाबा म्हटले नाही नाही शेजारची नाही आहेत ते कोणी आमचे, ती माझी भाच्च सून आहे. म्हणजे तेव्हा खूप जास्ती मला ते फील झालं की ते मदत करू शकते आणि ते त्यांचं क्षेत्र डॉक्टर होते ते स्वतः, म्हणजे ते खूप काही करू शकले असते.
माझ्या मिसेसला पॅरेटिकल अस्थमा म्हणजे पॅरेटिकल अटॅक आला, तिला काहीही समजत नव्हतं. म्हणजे तिच्या मेंदूला पुरव प ह्याचा पुरवठा रक्ताचा आणि ऑक्सिजनचा दोघांचे पुरवठे कमी पडत होते. बी पी लो झाला होता आणि हे लो झालं होतं, काय म्हणतात त्याला ते शुगर. त्यांना हॉस्पिटल ॲडमिट केलं होतं, I C यूमध्ये ठेवलं होतं. पण कठीण आहे, कारण का एकंदर परिस्थितीने हे सांभाळणं कठीण आहे. मी ज्या वेळेला ते झालं त्यावेळेला मी तिच्याजवळ नव्हतो, दोन हे पलीकड तिथून आलो, तिच्या जवळ गेलो, चेहऱ्यावरनं हात फिरवला आणि एकटीला सोडून गेलीस एवढे शब्द बोललो. म्हणजे जे सिव्हिल लाईफमध्ये म्हणजे बाहेरच्या जगात आणि आश्रमात याच्यात थोडासा फरक आहे. बाहेरच्या जगात प्रत्येकजण आपल्याकरता जगत असतो. आश्रमातली काही लोक जी लोकांकरता जगते, त्याच्यातल्या ह्या एक बाई ज्या दुसऱ्याकरता जगते. तसंच बाहेर कुणी नाही, बाहेर जो तो आपला फायदा कसा होईल ह्याच्यावर राहील. हे, हे माझं घर झालंय, त्यामुळे घरी काय आणि बाहेर काय सगळं सारखं. तसं म्हटलं तर मी घरातच आहे. मुळात गंमत होती की ज्या वेळेला मंडळी व्यवस्थित होत्या तेव्हा आम्ही प्रयत्न करत होतो आम्ही वृद्धाश्रमात जाऊ म्हणून, कारण का बाकीचा सपोर्ट कोणाचाच नव्हता आम्हाला तसा, म्हणून तो प्रयत्न करत होतो. तसं म्हटलं तर खरं म्हणजे ना नातं ना गोतं, पण आता नात्याचे संबंध आलेले, कारण का मी एकटाच आहे.
मला एक फोन आला होता लहान मुलीच्या बाबतीमध्ये. त्यावेळेस त्यांनी विचारलं होतं की तुम्ही लहान मुलगी घेता का? खरं तर त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की आपण लहान मुलींवरती काम करत नाही, वृद्धांवरती काम करतोय. पण तरी बॅकग्राऊंड तिचं विचारल्यावरती तिचं बॅकग्राऊंड ज्यावेळेस मी ऐकलं त्यावेळेस मी दोन मिनिटं पण विचार केला नाही. खरं तर तिला आत्ता काय गरज आहे आणि आपण माणूस आहोत का, आपल्यामध्ये माणुसकी शिल्लक आहे का आणि आपल्याला दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी येतंय का, ह्या गोष्टींचा मी जास्त विचार केला आणि त्या मोमेंटला मला जे योग्य वाटलं त्यावेळेस मी तो डिसिजन घेतला आणि त्या गौरीला आपण आपल्या इथे आश्रमामध्ये आणलं. त्याच्यातलाच एक मी टॉपिक सांगते की कशी मनाने नाती आश्रमामध्ये जुळतात. एक भाग्यश्री म्हणून आहे, मनोरुग्ण होती ती आणि नवरा गेल्यानंतर तिच्या डोक्यावरती परिणाम झाला. तिच्या मुलांना, दोन्ही मुलांना आपण हॉस्टेलला ठेवले आणि तिच्या बहिणीने आपल्याकडे इथे सोडलेलं आहे. तर ती स्टेबल झाली आहे आता भाग्यश्री बऱ्यापैकी.
माझं नाव भाग्यश्री आहे. माझं वय पंचेचाळीस आहे. आम्ही तिघं मायलेकरच होतो, मुलं दोन आहेत. एक वारलं मुलगा, रानात कामाला जाताना ॲक्सिडेंट झाला. नवऱ्याला आजार होता, कवळ कामिनी झालती. मग पुन्हा दवाखान्यात नाही घेत होते. पुन्हा भावाकडे नेलं. भावापाशी एक महिना दोन महिने होते. मग पुन्हा भावाने बी दारू पिऊन हे करून ते करून पुन्हा मला बी हाकलून लावलं. बहिणीला बी संसार आहे तिच्या, तिचे दोन लेकरं आहे, ते तिचे लेकरं बराबर आले. ती तिचा बी नवरा जरा पेतय खातय, काम करीत नाही, धंदा धंदा करीत नाही, काय नाही, तीच तिनं स्वतः पोट भरतंय हे करते. म्हणून म्हणली आता सो इथं राहा म्हणली ताय, इथं राहा म्हणली. वृद्धाश्रमावर आलं एकदम फ्रेश वाटते, एकदम फ्रेश वाटतंय. नातं तिकडे समजा जोडले, हे केले, समजा मैत्रीण झाली, हे झाले, ओळख झाली, बाळक झाली, चांगलं वळण बी लागलं, हुशारी झाली.
गौरी ती मतिमंद आहे, हंड्रेड पर्सेंट मतिमंद आहे. आई वडील वगैरे नाही आहेत तिला. बेवारस म्हणून आपल्याकडे आश्रमात दाखल झाली. पण तिचं ज्यावेळेस ते करावं लागतं, शी सू, परत ती वीस वर्षाची असल्यामुळे पिरियड्सचे पॅड देणं, ह्या सगळ्या गोष्टी एक आई म्हणून कोणीतरी असावं म्हणून मी भाग्यश्रीवरती ती जबाबदारी दिली.
राणीमुळे मुलाची आठवण जाणवत नाही, मला जाणवत नाही. राणीची वाटते की माझी मुलगीच आहे. तिची सू ही आंघोळ आष्टान समज पॅड फीड देणं ते मी करते. हो राणीला काय कुठं सोडून जावं वाटत नाही, राहू वाटत नाही, काय नाही. लक्ष लक्ष ध्यानात दिसते तशी तिनं बोट दाखवलेलं तसं ध्यानात दिसतंय. मम्मी कुठं आहे म्हणलं की असं दाखवतो बोट, हो बोट दाखवते. पुन्हा असं असं बघते. मी जर नाही दिसले का ना अशी अशी कावऱ्या बावऱ्या बघते आहे करते. आश्रमात मला असं वाटत होतं की कशी सांभाळते ते की आणि कशी नाही, की भीती वाटते असं म्हणून हृदया जरा धूड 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 व्हायचं.
पुन्हा ताईने जरा माया लावल्यावर हे केल्यावर मग पुन्हा जरा फ्रेश वाटू लागलं इथं. पुन्हा कशाचीच आठवण येईना झाली. सांभाळते त्या, हे करते त्या, खायला प्यायला कोणचं कमी नाही. न्यावाय न्यासा नटा पिटा समद हाय, टिकल्या हाय, समद पावडर हाय, काकणं हाय ती, काकणं आहे ती, पुन्हा डोक्याला किल्पा आहे त्या, बो हाय, समदच हाय. पावडर पिवडर सुनू फिनू समजा आणून देते त्या मागितल्या मागितल्या जे मागल ते देते त्या, कोणचं नाही म्हणून त्यांच्या तोंडावाटं आलंच नाही. पण म्हणत नाही त्या भाग्यश्री तू का मागतेस ग असं तसं, कधी नाही म्हणायला. समद्याची आधी मलाच असतं इथं.
नाण्याला खरं तर दोन बाजू असतात, तर एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह. त्याच्यातलं एक जे मी म्हणेल की वृद्धाश्रम आजकाल ही काळाची गरज झालेली आहे. आणि पहिलं ज्यावेळेस मी वृद्धाश्रम चालू केलं तर त्यावेळेस मला दुर्दैव वाटायचं, वृद्धाश्रम असणं हे दुर्दैव आहे. आणि तेव्हा असं वाटायचं की जगातली सगळी वृद्धाश्रम बंद व्हावेत आणि सुरुवात आपल्या स्वामी निवासपासून व्हावीत. पण आत्ता तीन वर्षाच्या प्रवासामध्ये ज्यावेळेस मी ह्या वृद्धांमध्ये राहतीये, ह्या पालकांमध्ये वावरतीये, तर खरं तर त्यांना बघून जे समाधान मला मिळतंय, कारण त्यांना ॲटलिस्ट दोन वेळेसचं जेवण, प्रॉपर नाश्ता आणि वैद्यकीय काही सेवा आपण देऊ शकतोय, तर हे सुदैव आहे, जगाचं हे सुदैव म्हणेन मी. कारण ते ॲटलिस्ट कुठंतरी रस्त्यावरती पडण्यापेक्षा आपल्या आश्रमामध्ये आणि चांगल्या ठिकाणी तरी ते बसतायत, झोपतायत, उठतायत, खातायत, राहतायत, तर हे सुदैव म्हणेन मी.
ज्यांना पाजविले अमृतधारा, त्यांनीच दिल्या नयनी अश्रुधारा. मरून मरून जगण्याचे दिवस आता सरले. वृद्धाश्रमाचे दार आम्हा खुणावू लागले. येथे मोकळा श्वास घेता मन आनंदले. मम अंतरंग नाचू बागडू लागले. भेदभावाच्या साऱ्या मोडुनी भिंती, येथे जुळली प्रेमाची सारी नाती. संचालिका जणू सर्वांची आई. आता आम्हा नाही मरणाची घाई, आम्हा नाही मरणाची घाई.